आज प्राथमिक आरोग्य केंद्र बर्दापूर अंतर्गत आज प्राथमिक आश्रमशाळा लिमगाव तांडा या ठिकाणी योगाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय सर, आदरणीय मॅडम, त्याच्यानंतर आरोग्य खात्याच्या आशा दिदी या ठिकाणी सुंदर असा सर्वजण हे योगा करतायत आणि आरोग्याची काळजी घेत घेत या ठिकाणी मुलांना पण चांगल्या प्रकारचे योगाचे धडे दिले जातात. हे जे आश्रमशाळा आहे, प्राथमिक आश्रमशाळा, या ठिकाणी हे मुलं खूप आनंदाने योगा करतात, योगाचे धडे गिरवतात आणि माझी शाळा माझा योग माझा आरोग्य माझा योग या संदर्भाखाली या नियोजनाच्या माध्यमातून माझं आरोग्य माझी शाळा याप्रमाणे हे सर्व लेकरं खूप आनंदाने योगा करतायत. हे सर्व लेकरं आता हाताचा अभ्यास करतायत. हातांना शक्ती येण्यासाठी, हातांना वेगवेगळे होणारे आजार हे दूर करण्यासाठी हे सर्व लेकरं अभ्यास करतायत. खूप सुंदर असा हे सर्वजण मिळून हे अभ्यास करतायत. सर्वजण छान अभ्यास करतायत. तर सुंदर अशी निसर्गमय वातावरणामध्ये हे शाळा आहे आणि सुंदर हे सर्व लेकरं हे अभ्यास करतायत. बघा किती छानपैकी हे सर्वजण अभ्यास करत आहेत. वेगवेगळे असे असणारे अभ्यास हे सर्वजण लेकरं या ठिकाणी अभ्यास करतायत. तर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे असणारे पंजाळ गुरुजी येतात आणि या ठिकाणी योगाचा सुंदरपैकी या ठिकाणी अभ्यास शिकवत जातात. चला बाळांनो, हे अभ्यास करूया सुंदर. वा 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 वा, छान, खूप सुंदर. डोक्यावरती हात घेऊया, डोक्यावरती हात घ्या, सुंदर अभ्यास करा. आता जोरात टाळ्या वाजवा डोक्यावरती. गुड, गुड, शाबास. जोरात टाळ्या वाजवा. वा वा वा, छान. आवाज आला पाहिजे, टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा आवाज. गुड, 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 खूप छान. बस, आज इथेच थांबूया. छान. आता यानंतर आता पुढचे अभ्यास शिकूया. बस.